संध्याकाळ झाली, पूजा भाव्याला घेऊन चालली बाहेर, त्यामुळे भाव्याला रेडी केलं आंघोळ वगैरे करून. अरे बाय आत्ताच नाही चालली, थांब जरा. तर आपल्या बाजूचं घर म्हणजे समोरच्याच खिडकीतलं घर आहे. ॲक्च्युली धूर निघतोय. I hope so काहीतरी पूजा वगैरे चालू असेल किंवा काहीतरी धूप वगैरे केला असेल. Hope so everything is fine. कारण की कालच ॲक्च्युली मृणालताई ब्रिज आहे त्याला पण आग पकडली होती. तर नुकतंच काही काही म्हणजे आगीचे किस्से येतात, तर इथं असं काय नको, कारण की बिल्डिंगला तुम्हाला येलो पाईपलाईन दिसते, ती गॅसची पाईपलाईन पण आहे, त्यांच्या पण खिडकीच्या बाजूलाच दिसते येलो पाईपलाईन, त्यांच्या पण बिल्डिंगला म्हणजे बाजूलाच आहे. तर काहीच तसला काही प्रॉब्लेम नको, नाही तर मग सगळ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम होऊन बसेल. वाजले संध्याकाळचे पावणे सहा, पंधरा मिनिट आपली घडी पुढे असते. तर पूजा येईलच आता काही वेळात घरी, आणि आली की मग भाव्याला रेडी करून घेऊन जाईल. तिने मला ॲक्च्युली भाव्याला काही कपडे घालायला सांगितले, त्यातून मला जीन्स पॅन्ट तर भेटली, पण तिला जे टी शर्ट सांगितलंय ते मला नाही भेटले. तर पूजा आल्यावरती शोधणार आहे आणि मग हिला रेडी करून घेऊन जाणार आहे बाहेर. जा मम्माकडे जा, जा लवकर. दोघी बाहेर आल्या होत्या, तर मी परत रिटर्न घ्यायला आलो, तर रस्त्यातच दिसला. तर मी ॲक्च्युली हेल्मेट लावलेलं, मला वाटलं भाव्या ओळखेल की नाही, बट येस तिने ओळखला.
हाताची घडी घालून अशी चालत होती. भाव्या,
अरे तुझ्या इथे काय लागलंय? बापरे, मला वाटलं म्हैस वगैरे आले की काय, काजळ लागलंय भाव्याचं.
भाव्या.
जा हिला मेट्रोने आणते का एक स्टेशन पुढे? जा ना, अरे जा स्टेशन मेट्रोने आण तिला. मी जाऊ महिला घेऊन, तू स्कूटी घेऊन घरी जाते. झालं? तू काय खाणार आहे पक्का?
पक्का.
तर जस्ट निघालोच होतो फ्रूट घेऊन, तेवढ्यातच इथे वडापावचा छोटासा स्टॉल दिसला. तर मी काहीतरी घेणार आहे इथून नाश्त्यासाठी. घेतलं एक वडापाव आणि एक बटाटा भजी पाव, गरम गरम होतं म्हणून. काय काय बोलत होती?
तिने पण दहा ते पटकन उचलून खेचून घेतला ना स्वतःहूनच.
काय
केळाचे चिप्स.
दाखव. चला बस झालं, चला चला चल लवकर इकडे पकड.
पे करून टाक ना दहा रुपये.
काय
दहा रुपये पे कर ना. ते नळ्यांचं पॅकेट आहे ते घे.
येऊ ना, हे
भाव्या खाईल.
हे वाला मी खाणार.
बापरे, हर्ष, एकच पे करायचं होतं.
एक दोन.
ये पापड़ का पैकेट है क्या? कैसा है?
ते हेच वाला गार्डन आहे अस्मिता शाळेच्या बाजूला.
कसलं कशासाठी गार्डन आहे ते?
इथं भाव्याचे व्हिडिओ काढायचे ना बाहेर.
हा हा चल ना आता.
हे जे पाठी ट्रॉमा हॉस्पिटल आहे गोरेगावचं, जोगेश्वरी. गोरेगाव कुठे पडतं रे ते एक्झॅक्ट? गोरेगाव की जोगेश्वरी?
कोणतं?
ट्रॉमा.
जोगेश्वरी.
तर त्याच्याशी पुढची लेन आहे सर्व्हिस रोडची. फ्रुट्स परत ह्या सगळ्या गोष्टी खायच्या प्यायच्या. आणि इथं जोगेश्वरीचं मेट्रो स्टेशन पण आहे. आणि प्रॉपर एक खाऊ गल्ली टाईपच आहे. आणि खूप साऱ्या गोष्टी पण भेटतात, हार वगैरे घरात लागणारा म्हणजे मटकी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण. सगळ्या पिशव्या समोरच लावल्या होत्या, म्हणून आता ही पिशवी पडली आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं पॅकेट होतं, ते पण पडून आता पूर्णपणे डिस्ट्रॉय झालं. लिफ्टने आणलेला गेट उघडा राहिला ना, कुत्रे आतमध्ये येतात आणि पूर्ण कचऱ्याचा डब्बे उलटा उलटा पलटा करून टाकतात. चला.
चल म्हटले. अरे बापरे, काय
अरे ठेवायचे पण असतात बेटा, तू फक्त हे ठेवायची ऍक्शन केली दाखव. आणि तिला खोकला लागल्यावरती खाऊन
तू जिम्मेदार,
काय
तू जिम्मेदार.
बरं आहे. मोद्या काय सुट्टी? हा आली रे आली, आता पूजाची सुट्टी आली.
सुट्टी असून काय फायदा?
का नाही फायदा? तुला काम आहेत एक दोन, तुझे कार्यक्रम आहेत.
बघितलं मी काय बोललेली तुला वाक्य हर्ष?
काय अरे करतोय बंद लाईट, एवढा काय पूजा? ठीक आहे केली बस झालं.
केली बस ना ना, पण बाहेर आल्यावरती लक्षात राहिलं पाहिजे. ही सारखी सारखी मला टॉन्ट मारत असते, लाईट चालू लाईट चालू.
हा ना, आता कायदेशीर गुन्हा आहे. बायको जर अशी किटकिट करत असते ना, तिच्या विरोधात मी कंप्लेंट नोंदवू शकतो.
जा बिंदास जाओ,
माफ करतो तुला मी, समजला?
तुझ्या माफीची गरज पण नाही मला.
केलं माफ, देऊन पण टाकली माफी, देऊन पण टाकली, देऊन पण टाकली.
पण मला गरजच नाही माफ.
गरज नाहीची बात काय बेटा. दाखव मला, डॅडाला दे, डॅडाला दे बेटा, दे मला दे.
हर्ष काय पसार आहे, आम्ही किती टेबल आवरला होता यार.
यार किरकिर किरकिर घरी ना
चहा चहा बस चहा.
साडेनऊ ते दहा सकाळच्या ते संध्याकाळी सात साडेसात पर्यंत एकदम भयान शांतता असते आणि मस्त वाटत असतं.
बघितलं इकडे हर्ष, इकडे इकडे लाईव्ह एक्झाम्पल दाखवते.
हे एकदा घरी आले हम्म
काय लावलंय इथे, काय लावलंय तरी बटन चालू आहेत हर्ष.
ते मी संध्या आता तुम्हाला बोलीस घ्यायला आहे म्हणून पटपट मी ते सगळं फोन काढून.
अरे असं नसतं हर्ष, स्पार्क बीक झाला घरात नसतं ना तर ला बटन चालू असताना.
नाही, हे तुझं बरोबर आहे, सगळंच बरोबर असतं, हे पण बरोबर आहे. सॉरी पण मी नेक्स्ट टाइम पासून लक्ष देईल.
बंद कर,
आता तिथंच उभी होतीस ना?
बंद कर तू. दोन दिवस झालं गादीवरती कवर नाही यार हर्ष, दोन दिवस
<laughs> एक टॉपिक संपला की दुसरा चालू करते. एक गप ना जरा, चुप चुप ना जरा.
यार.
तू जा, तू जा.
आल्यापासून बसली नाही मी. नाही मी नाही चहा वर जा, मी नाही चहा वर बिस्किट पर्यंत सगळं चाल. मी पाच मिनिटं बसणार आणि मग किचन मध्ये काम करायला जाणार.
आता काय मी रे- जेवणार नाही रात्री. त्या ठिकाणावर म्हणजे तिथून जर स्टॉलवरून घेतला आम्ही पहिल्यांदाच वडापाव किंवा काय घेतलं. पूजा, कसा आहे भजीपाव?
हम्म.
कसा आहे भजीपाव?
हो ना.
वडापाव पण चांगला आहे. जस्ट एक आम्ही काहीतरी प्लॅनिंग करतोय फूड व्लॉग टाईप, म्हणजे स्ट्रीट फूड तुमच्यासोबत शेअर करू व्लॉग थ्रू. तर अ, आता म्हणजे सुरुवात इथून आसपासच करू. स्ट्रीट फूड म्हणजे असं स्ट्रीट फूड साईडला कोणकोणत्या म्हणजे कुठे कुठे आहेत, काय काय कुठे कुठे स्ट्रीट फूड अवेलेबल आहे, म्हणजे असं खाऊ गल्ली टाईप. आता जोगेश्वरीमध्ये आपण इथे होतो, ते जोगेश्वरीच होतं ना की गोरेगाव चालू होतं?
जोगेश्वरी अस्मिता शाळा.
हां, तर आता हे तिकडचं होतं. तर जस्ट नॉर्मली आम्ही एक दोन गोष्टी घेतल्या. लवकरच आम्ही चालू करू प्रॉपर कोणत्या स्ट्रीटवरती काय काय अवेलेबल आहे, किती टेस्टी आहे, किती प्राईज आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायला. हफ्त्यातून एक व्हिडिओ तसा येईलच, पण थोडा अजून एक दोन हफ्ता त्याच्यासाठी प्रॉपर प्लॅनिंग करून मग नंतर ह्या सगळ्या गोष्टी चालू करू. होप सो तुम्हाला ते आवडेल आणि तुम्हाला आवडेलच या पद्धतीचा आम्ही ते व्हिडिओ क्रिएट करून तुमच्यासोबत शेअर करू.